नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे आरोग्यसेवक पन्नास टक्के विषयीची जिल्हा वाईज अपडेट. तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपण दोन जिल्ह्यांवरती चर्चा करणार आहोत, ते म्हणजे पुणे जिल्हा आणि दुसरा म्हणजे सोलापूर जिल्हा. तर बघा, सर्वांनाच माहीत असेल की आरोग्यसेवक पन्नास टक्केच्या भरतीच्या ज्या अंतिम निवड याद्या किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या ज्या प्रायमरी याद्या असतात ह्या जाहीर करायला जिल्हा परिषदेने सुरुवात केलेली आहे. प्रत्येक जिल्हा परिषदेचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला विद्यार्थ्यांना बोलावणे किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं असेल तर त्यांचं समुपदेशन घेणे, म्हणजे अंतिम निवड यादी लावून त्यांचं समुपदेशन घेणे, अशा प्रकारच्या हालचाली प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. तर यातच आपल्याला महत्त्वाची अपडेट आज आलेली आहे, ते म्हणजे सोलापूर जिल्हा परिषद आणि दुसरे म्हणजे पुणे जिल्हा परिषद. पुणे जिल्हा परिषदेतील विद्यार्थ्यांनी बऱ्याचदा कमेंट बॉक्समध्ये विचारलेलं आहे. एका विद्यार्थ्याला मी कमेंट्समध्ये रिप्लाय चुकून माझ्या चॅनलला गेला नसेल तर त्यांनी असं विचारलं पण होतं की सर पुण्याच्या बाबतीत तुम्ही कमेंट्स केला की सांगतच नाही, तर त्यांना मी रिप्लाय पण दिला होता की बऱ्याचदा काय अडचणी असतात, म्हणजे दिसत नाही, हाईड झालेला असतं कमेंट्स, त्यामुळे समजत नाही. तर बघा, त्या विद्यार्थ्यांसाठी विशेष करून पुणे जिल्ह्यातील विद्यार्थी जे असतील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की जवळपास सहाशे एकसष्ट किती जवळपास सहाशे एकसष्ट स्लाइडवरती तुम्ही बघू शकता, सहाशे एकसष्ट विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये त्यांनी कॅटेगरी वाईज जे विवरण असते ते विवरण दिलेलं नाही आहे. याच्यामध्ये सरसकट त्यांनी गुणवत्तेनुसारच विद्यार्थ्यांना बोलावलेलं आहे आणि सहाशे एकसष्ट विद्यार्थी आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला पुणे जिल्हा परिषदला जाणार आहेत. तर ही आहे आपले पुणे जिल्ह्याची महत्त्वाची अपडेट. तर पुणे जिल्ह्यातील विद्यार्थी जर तुम्ही असाल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला अपडेट मिळाली म्हणून, कारण की पुणे जिल्ह्यातील विद्यार्थी फार म्हणजे जीव ओतून प्रश्न विचारतात आणि त्यांचे विचारण्याची स्टाईल पण फार वेगळीच असते. म्हणून आवर्जून कमेंट बॉक्समध्ये तुमचा एक नॉर्मल असा कमेंट्स मला टाका, जेणेकरून मला समजेल की माझी माहिती पुणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचली. आता दुसरी महत्त्वाची अपडेट बघायची आपल्याला, ते दुसरी महत्त्वाची अपडेट म्हणजे आहे ती सोलापूर जिल्ह्यातील. बघा, सोलापूर जिल्ह्याने आपली पन्नास टक्के आरोग्यसेवक भरती जी आहे जिल्हा परिषदच्या अंडरमधली, तर या परिषदेची यांनी काय सर्वसाधारण प्रवर्गातून भरायची पदे तसेच कॅटेगरी वाईज म्हणजे कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी निवड यादी सोबतच प्रतीक्षा यादी सुद्धा लावलेली आहे. तर याच्यामध्ये मला ते सांगायचं नाही तुम्हाला यादी कशी लावली काय सांगली. याच्यात महत्त्वाची गोष्ट एक सांगायची आहे की पुणे जिल्हा परिषदेने जी यादी लावलेली आहे त्याच्यावरून आपल्याला समजून येते की बाकीच्या जिल्हा परिषदासुद्धा सेम प्रमाणात याद्या लावणार आहेत, आपले सॉरी सोलापूर जिल्हा परिषदेने जे लावली आहे त्याचप्रमाणे. जसं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना डाऊट होता की सर अंशकालीन जागा असतील तर त्या कन्वर्ट होऊन येतील काय, तर ऑब्व्हियसली ते आता कन्वर्ट होऊन येणार आहे आणि कन्वर्ट झालेल्या जागा हे सर्वसाधारण त्या कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. सोबत एक मेजर प्रश्न विद्यार्थी वारंवार विचारत होतो की सर माजी सैनिकच्या जागा कन्वर्ट होणार आहेत का. आता सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवड यादीवरून आपल्याला असं स्पष्ट दिसून येते की माजी सैनिक उमेदवार उपलब्ध न झालेला असेल तर त्या ठिकाणी सर्वसाधारण उमेदवाराला संधी द्यावी, म्हणजे वेटिंगमधल्या विद्यार्थ्यांना तिथं संधी द्यावी. हे आपल्याला प्रकर्षानं सॉरी प्रकर्षानं काय आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच तुमचा डाऊट क्लिअर झाला असेलच आता की अंशकालीनच्या जागासुद्धा कन्वर्ट होणार आहेत जर उपलब्ध उमेदवार नसेल तर, आणि माजी सैनिकच्या जागासुद्धा कन्वर्ट होणार आहेत जर उमेदवार उपलब्ध नसेल तर. उमेदवार उपलब्ध असेल तर त्यालाच प्रायमरीली घेतल्या जाणार आहे, पण जर उमेदवार उपलब्ध नसेल तर त्या ठिकाणी सर्वसामान्य त्या कॅटेगरीमधला, समजा ओबीसी कॅटेगरी आहे, ओबीसी कॅटेगरीमध्ये माजी सैनिकच्या तीन जागा आहेत आणि तिन्ही जागा साठी म्हणजे योग्य तो उमेदवार मिळाला मिळालेला नाही तर त्या ठिकाणी ओबीसी कॅटेगरीमध्ये सर्वसाधारण जागेमध्ये तीन जागा ॲड होणार आहेत आणि या तीन जागा त्या वेटिंगमधल्या ओबीसी कॅन्डिडेटला मिळणार आहेत. म्हणजेच तुमचा डाऊट क्लिअर झाला असेल. अशाच प्रकारे जर आपल्याला बघायचं गेलं तर याच्यापूर्वी यवतमाळ जिल्ह्याने सर्वात बाजी मारली आणि यवतमाळ जिल्ह्याने डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं असल्यामुळे त्यांनी सोमवारला जो समुपदेशनाचा कार्यक्रम असते हा समुपदेशनाचा कार्यक्रम पार पाडला. सोबतच जर दुसरी अपडेट बघितली आपण तर नागपूर जिल्ह्याने सुद्धा आपला समुपदेशनाचा कार्यक्रम अठ्ठावीस मार्चला ठेवलेला आहे, म्हणजे नागपूर विभागाने सुद्धा बाजी मारलेली आहे. आणि तिसरी जर महत्त्वाची अपडेट बघितली तर अहिल्यानगर जी आहे, म्हणजे जुनं जर बघितलं आपण तर अहमदनगर, तर हे अहिल्यानगर या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेने सुद्धा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लिस्ट लावलेली आहे. आता राहिला प्रश्न बाकीच्या जिल्हा परिषदेचा, तर बाकीच्या जिल्हा परिषदेचं काम सुद्धा कागदपत्र पडताळणीसाठी जर असेल तर ते युद्ध पातळीवर सुरू आहे किंवा समुपदेशनाचा कार्यक्रमाचा बेत असेल त्यांचा तर तशा प्रकारचं काम सुद्धा यांचं युद्ध पातळीवर सुरू आहे. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदेला ओढ लागलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो सांगायची आहे ते म्हणजे आता थर्टी मार्च थर्टी फर्स्ट येणार आहे, थर्टी फर्स्ट मार्च म्हणजे एकतीस मार्च येणार आहे. म्हणजे आपल्या सोप्या भाषेत सांगायचं झालं, आपल्याला मराठी समजत नाही, इंग्लिश समजत नाही, म्हणजे मार्च एंडिंग येणार आहे. मार्च एंडिंग येणार असल्यामुळे बहुधा प्रत्येक विभागानं आदेश दिलेले आहेत की तुमचे पेंडिंग काम आहेत ते सर्वचे सर्व एकतीस मार्चच्या अगोदर कंप्लीट करा, असे आदेश बहुधा सर्वच विभागाला गेलेले आहेत. त्यामुळे आरोग्यसेवक भरतीचे विद्यार्थ्यांनी टेन्शन घ्यायचं काम नाही. एकतीस मार्चपर्यंत तुमच्या मॅक्झिमम जिल्ह्यांचे ज्याही अपडेट असतील ते येण्याचे चान्सेस आहे. म्हणजे आज दोन जिल्ह्याचे आले, उद्या कदाचित चार पाच जिल्ह्याचे येतील, परवा पाच सहा जिल्ह्याचे येतील, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याची अपडेट येणारच आहे. मग ते बुलढाण्यातले विद्यार्थी बऱ्याचदा विचारतात तर त्यांचं कामसुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे. अकोलासुद्धा आहे. फक्त प्रॉब्लेम हा आहे की अकोला जिल्हा आणि बुलढाणा जिल्हा म्हणजे अमरावती विभागातले जिल्हे जे आहे की ज्यांचं अजून काहीच झालेलं नाही, तर त्या विद्यार्थ्यांसाठी प्रॉब्लेम हा आहे की आयुक्तालयातून परमिशन मिळत नसल्यामुळे, लवकर मिळत नसल्यामुळे त्यांना थोडासा वाट म्हणजे त्यांना थोडासा वेळ लागत आहे. म्हणजेच का परमिशन मिळत नाही, कारण की तिथे नवीन मॅडम आलेले आहेत. नवीन मॅडम म्हणजे आयुक्तालयात आल्यामुळे त्यांना फारशी माहिती आरोग्यसेवक भरतीविषयी नाही, त्यामुळे थोडासा वेळ लागत आहे. ही या अमरावती विभागातील एक दोन जिल्ह्याविषयी महत्त्वाची माहिती आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे जिल्हा झाला आपला, सोलापूर सुद्धा झाला, त्यानंतर अहिल्यानगरसुद्धा जिल्हा झाला, त्यानंतर यवतमाळ झाला, त्यानंतर नागपूर झाला. म्हणजे जवळपास पाच जिल्हे हे जे आहेत या पाच जिल्ह्यांचा जो आरोग्यसेवक भरतीविषयीचा जो डाऊट होता हा डाऊट आता क्लिअर झालेला आहे. सेम बाकीच्या जिल्ह्यांचीही अपडेट आले की मी लगेच आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकणारच आहे. तुम्हालाही माहीत आहे आरोग्यसेवक भरतीविषयी सुरुवातपासून आतापर्यंत मी अपडेट देत आलेलोच आहे आणि आपली अप अपडेट जी असते ही ऑथेंटिक असते हे तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. म्हणून चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, वेटिंगमध्ये सुद्धा असाल तरीही चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ टाकता बरोबर अपडेट लगेच मिळेल. आणि नेहमीचाच आपला प्रश्न तोच की अजून व्हिडिओला तुम्ही लाईक केला नसेल तर मित्रांनो लाईक करा. आपली जे स्ट्रेंथ आहे आरोग्यसेवक पन्नास टक्केवाल्यांची हे विद्यार्थ्यांना दाखवा आणि जास्तीत जास्त आपल्या आजूबाजूच्या जवळच्या विद्यार्थी मित्रांना जे आरोग्यसेवक पन्नास टक्केची प्रिपरेशन करत आहेत किंवा त्यांनी एक्झाम दिलेली आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मोठ्या अपडेटसोबत.